नमस्कार मित्रांनो, nursing एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ANM nursing student आणि GNM second इयरच्या चाइल्ड हेल्थ नर्सिंगमधला महत्त्वाचा विचारला जाणारा प्रश्न आहे. तर विचारला जाऊ शकतो 5 मार्काला. मी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगते कोलेस्ट्रमचे फायदे काय आहेत, कोलेस्ट्रम जो आहे त्याचा फायदा काय आहे ते आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर आपण बघणार आहोत कोलेस्ट्रमचे फायदे. तर आपण बघूया, हे पोषक आहे. अँटीबॉडीजमुळे बाळाच्या शरीरात रोगनिर्मित प्रतिकारशक्ती निर्माण होते. म्हणजे हे पोषक आहे, कोलेस्ट्रम जे आहे ते पोषक आहे. अँटीबॉडीज असतात ह्याच्यामध्ये खूप प्रमाणात बाळाच्या शरीरात प्रतिकारशक्ती याच्यामुळे निर्माण होते. दुसरं आहे, याचा रेचकासारखा परिणाम होत असल्याने पचनमार्ग स्वच्छ राहण्यास मदत होते. रेचकासारखा म्हणजे पचनमार्ग जे आपले आपण अन्न पदार्थ जे काही घेतो किंवा आहार घेतो त्याच्यामध्ये रेचकासारखे काम करणारे जे रेषेदार पदार्थ असतात, तसं कोलेस्ट्रॉम हे काय करतं बाळासाठी रेचकासारखा परिणाम होत असल्याने त्याचा पचनमार्ग स्वच्छ राहण्यास मदत होते. यामध्ये व्हिटॅमिन ए जास्त असल्यामुळे बालकाचे डोळे दृष्टी चांगली होते, जंतुसंसर्गाची भीती कमी असते, म्हणून चीक पिळून न टाकता बाळास पाजण्यास सांगावे. म्हणजे कोलेस्ट्रॉम म्हणजे काय, जे सुरुवातीला चीक येतं बाळ म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर जे आईच्या दूध म्हणजे ब्रेस्टमधून जे मिल्क येतं, चीकसारखा एक पदार्थ येतो, त्याला कोलेस्ट्रॉम म्हणतात. ते आधी समजून घ्या. ते चीक पिळून न टाकता बाळास पाजण्यास सांगावे. म्हणजे सुरुवातीला जे चीक येतं ते काही लोकं पहिले जुने लोकं पिळून टाकायचे, चांगलं नाही म्हणून, पण ते नाही आहे. त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी असतात, खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात, अँटीबॉडीज असतात त्याच्यामध्ये. तर म्हणून चीक पिळून न टाकता लगेच 2 तासाच्या आत बाळाला फिडिंग करायला सुरुवात करायचं आहे. त्याच्यानंतर प्रसूतीनंतर 2-3 दिवस दूध येत नाही हा गैरसमज दूर करावा. थोडेसे येणारे चीक ही दूध येणारे चीक किंवा दूध हे बाळास पुरेसे असते व पाजल्याने दूध निर्मिती होण्यास उत्तेजन मिळते हे समजावून सांगायचं आहे, आईला समजावून सांगायचं आहे, नातेवाईकांना समजावून सांगायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर पाचवा आहे, स्तन रिकामे झाल्यानंतर दूध स्रवण्याची क्रिया चांगली होते. स्तनपान केल्याने आईच्या स्तनात अधिक दूध निर्माण होण्यास मदत होते. बाळ सक करतं आणि ते जे समजा फिडिंग केले तर मग ते दूध बनत राहतं ब्रेस्टमध्ये, त्याच्यामुळे मग स्तन रिकामे झाल्यानंतर कसं दूध स्रवण्याची निर्मिती चांगली म्हणजे क्रिया चांगली होते, त्याच्यामुळे स्तनात अधिक दूध निर्माण होण्यास मदत होते कोलेस्ट्रॉलमुळे. त्याच्यानंतर बाळाने स्तनामध्ये दूध वारंवार ओढल्याने भूक भागवण्यास पुरेसे एवढे दूध मातेच्या स्तनामध्ये निर्माण होते. बाळाने स्तनपानामध्ये दूध वारंवार ओढतं जेव्हा सक करतं त्याच्याने भूक भागवण्यास पुरेल एवढे दूध मातेच्या स्तनामध्ये निर्माण होतं. त्याच्यानंतर बालकाच्या गरजेनुसार त्याचे समाधान होईपर्यंत स्तनपान द्यावे. बाळाचे समाधान झाल्यानंतर बाळ आपोआप स्तनाग्र चोखणे बंद करते. म्हणजे बालकाच्या जे बाळाला गरज आहे तोपर्यंत, ज्याला प्यायचं तोपर्यंत फीड करायचं तोपर्यंत करू द्यावं.
त्याचं पोट भरलं की बाळ आपोआप स्तनाग्र म्हणजे निप्पल सोडून देते. त्याच्यानंतर स्तनपान लहान बालकाचे व मुलाचे अपायकारक रोगापासून संरक्षण करते. स्तनपान फिडिंग काय करतं? बाळाचे आजारापासून रोगप्रतिकार, कारण बाहेरचं आपण बॉटल्स वगैरे यूज करत नाही, त्याच्यामुळे बाहेरचे रोग होण्याचा प्रश्न नाही. ते आईमार्फतच म्हणजे फीड असा बायका तसे बाळंतपणामध्ये खूप काळजी घेतात, हेल्दी फूड असतो त्यांचा, तर मग बाळाला कोणताही अपायकारक किंवा जंतुसंसर्ग किंवा रोग होत नाही. स्तनपानाबरोबर 6 महिन्यानंतर वरचा आहार सुरू करायचा असतो. वरच्या आहाराबरोबर बालकास 2 वर्षापर्यंत आईने स्तनपान करणे गरजेचे आहे. असं तुम्हाला जर विचारलं कोलेस्ट्रॉमचे फायदे तर एवढं लिहू शकता तुम्ही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.